संविधानाच्या शिल्पाची तोडमोड केल्याच्या दाव्यानंतर परभणीत मोठा हिंसाचार उफाळला होता. त्यानंतर समस्त आंबेडकरी संघटना, आंबेडकरी समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला होता. या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूने राज्यभरात खळबळ उडाली. राज्यातील विरोधी पक्षाने देखील हा मुद्दा उचलून धरल्यानंतर आज गोंदियात बहुजन समाज पार्टीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीला घेऊन राज्याचे मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत निवेदन पाठविण्यात आले. पुढील 5 दिवसात कारवाई झाली नाही तर पुन्हा आंदोलनाचा इशारा यावेळी बहुजन समाज पार्टीच्या वतीने देण्यात आला.
ज्या पद्धतीने परभणी येथील संविधान प्रतिकृती तोडफोड प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी या निष्पाप लॉ करणाऱ्या विद्यार्थ्याला अमानुषपणे त्याची हत्या करण्यात आली आहे. सर्वप्रथम या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत आणि ज्या पोलीस प्रशासन विभागाला आम्ही आमचा मायबाप समजत असतो, आम जनता त्यांना आपला रक्षक समजत असतो, त्या जनतेला आज त्याच विभागातील एका कर्मचाऱ्याने इतक्या अमानुषपणे मारहाण केली आहे आणि त्याची हत्या केली आहे. त्या प्रकरणी आमची सर्वांची मागणी आहे की त्या पोलीस कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्याला निलंबित करण्यात यावी आणि तसेच या प्रकरणामध्ये ज्या परभणी येथील आमच्या निष्पाप भावांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत सर्वात आधी ते गुन्ह्यांना मागं करण्यात यावं. आज सर्वांना संवैधानिकरित्या आपल्या हक्क अधिकाराची मागणी करण्याचा सर्वांना वैयक्तिक अधिकार आहे आणि आम्ही ज्या पोलीस प्रशासनाला आपला मायबाप समजत आहोत, रक्षक समजत आहोत, आज त्याच पोलीस प्रशासन विभागाने आज जनतेशी भक्षकाची भूमिका निभावलेली आहे. या पोलीस विभागाचा सुद्धा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत आणि त्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करावे आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि आमच्या तमाम माझ्या आमच्या ज्या निष्पाप आमच्या भावांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या सर्वांचे गुन्हे मागे घेण्यात यावी आणि भविष्यात असले कुठल्याही घटना कुठल्याही समाज बांधवावर होऊ नये याकरता सरकारने तात्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.